नमस्कार, मी Rina Kadam नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर चंपाषष्ठी निमित्त मी चालले होते आज खंडोबाच्या मंदिरामध्ये, खंडेरायाच्या लग्नानिमित्त. तर चला तर मग जाऊयात, तिथे कोण कोण भेटतंय, कशी गंमत होतीये, चला तर तुम्हाला मी दाखवते. मग इथून मंदिरात एंट्री करतो. हे आहे मंदिराचं,
झालंय का? मामी हाय गेली अगं.
मंदिरामध्ये चाललोय आता दर्शनासाठी. चला, दर्शन झाले, आता चाललोय. आता मंदिराचा परिसर पण खूप छान आहे. एवढी लोक बघतायत, हसतायत बघून माझ्याकडे, ओळखीचीच आहेत ना. हा परिसर आहे गाभारा जसे. आता गर्दी कमी झाली आहे, मगाशी खूप गर्दी होती. फोटोज वगैरे पण काढतायत इथं. हे मंदिर आहे. सगळ्या मैत्रिणी एकत्र आल्यावर काय होतं तुम्हाला दाखवते.
आलेली आहे. त्यामध्ये अर्जुन दादा
पल्लवी, कोमल आणि प्रियंका सगळ्या बालवाडीपासूनच्या मैत्रिणी आहेत माझ्या. आता तुम्हाला आवाज किती येतोय किती नाही ते नाही सांगता यायचं, पण फुल एन्जॉय चालू आहे.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे युवा शाहीर रामानंदाचार्य यांचा महाराष्ट्राची
आता मुलीची तक्रार मैत्रिणींकडे करती मम्मी, तर लगेच लगेच कशी बोलती पल्लवी, गपच गपच.
कलूबाईची माजी सरपंच तथा माजी चेअरमन अशोक गायकवाड
कशी झाली हा मम्मीची मम्मी तक्रार करत होती तर कशी बोलायला लागली, लगेच गप्प बसली.
जिल्हा परिषद माजी सदस्य
तारीफ, फक्त तारीफ ऐकायला आवडती, बाकी काय नाही. हा, नावं ठेवलेलं अजिबात आवडत नाही मला. काय फायनली लग्न लागलेलं आहे. सगळीकडे भंडाराच भंडारा उधळतायत. अवतार कसा होता आणि कसा झाला बघा आता. जेवायला आलो होतो पण खूप गर्दी इथं.
अगं त्याच्यातच बसली होती मी मागच्या वेळेस.
नंबर लागल का नाही काय माहिती आता. फायनली आम्हाला जागा भेटली. कशी शोधली जागा ते आमची आम्हालाच माहितीये. आणि इकडं स्ट्रगल केलं असं म्हणलं तरी चालेल. काहींचं अजून जेवण पण नाही झालं तरी आम्ही उठवले, झालं झालं म्हणून उठा उठा. आणि इकडे ही पण बसली, ही बडबडी, तू बडबडी पल्लवी. जेवण कधी भेटल काय माहिती. जेवायला ते बसले, लोकांची जेवण झाली, उठवले आम्ही उठा उठा म्हणून. ते म्हणते घरी जाऊन मी जेवल, इथं नको जेवायला. एवढी लाजती म्हणजे बघा. आणि आमचं नाही नाही घरी जाऊन जेवण नाही भेटणार, जे काय हा भांडी घासायला लागतील.
बनवावं लागन, भांडे घासावं लागते. इथं खाल्लं तरी घरी जाऊन खावंच लागणार आहे. इथं काय पोट नाही भरत.
बाहेर खाल्लं ना तरी घरी जाऊन काही ना काहीतरी खावं लागतंच, पोट भरल्याशिवाय सारखं वाटतच नाही. लोक बघतात सगळे आणि काय चाललंय हिचं व्हिडिओ, नक्की काय बोलती, काय व्हिडिओ कॉल आलाय की काय आलंय, नक्की काय चाललंय हिचं.
जेवणाची वाट बघतोय, कधी भेटल कधी भेटल जेवायला. सगळी लोक बघायला लागले तिकडं. तर फायनली जेवण आलंय आणि आता आम्ही जेवायला बसतोय. जेवणात आहे भात, वांग्याची भाजी, भाकरी आणि आमटी.
मला नको घेऊ.
आता चाललोय आम्ही शॉपिंग करायला. पेरे काय काय घेणार तू? खुळखुळा.
खुळखुळा नाही, चांगलं मस्त काहीतरी बघेल.
हा शॉपिंग करायला हा चांगलंय. चला शॉप पोहोचलोय आम्ही. काय घ्यायची पेरे? कानटुपी घ्यायची, खुळखुळा घ्यायचा, काय घ्यायचंय? कानातले घ्यायचे. इथे सगळी दुकानं लागलेली आहेत. काय घ्यायचे ते घ्या. काय घ्यायचं कोमल? बॅट बॉल. बॅट बॉल घ्यायचं हिला. अजून गाडी बिडी घ्यायची का? खेळणी बिळणी? चल खेळणी बघू. शिवराजसाठी काय भेटतंय का बघू आपण. इथं जेवढं लावलंय ना तेवढं सगळं शिवराजकडं आहे असं वाटतंय मला. आपल्यासाठीच काहीतरी घ्यावं. इथं खूप छान छान अशी कानातले वगैरे नाही का, असे झुमके वगैरे. कोणतं घ्यायचं?
हे भारी वाटत.
कोणतं घेऊ सांगा बरं. छान छान आहेत, सगळंच घेऊ काय असं झालंय. सर्च सर्च चाललंय. कोणतं घ्यायचं कोणतं घ्यायचं. आता खेळायला आलोय जम्पिंग जपांग मध्ये. एवढी खेळणी तिथं. कशात बसायचं पेरे? कशात बसायचं तुला सांग? कशात? पाण्यात बसायचंय. पेरी पेरीला पाण्यात बसायचंय. ते कशात बसणार? जम्पिंग मध्ये बसायचं का? डायरेक्ट कुठंच बसायचं नाही, डायरेक्ट घरी जाऊन बसायचं, इथं बसायचंच नाही. कोमल, त्या गाडीत बसायचं का तुला? तर जाता जाता क्लासमेट भेटलेत, म्हणजे बालवाडीपासून जे फ्रेंड्स होते ते आता भेटलेत, म्हणजे अचानकच भेट झाली. सो ही सगळी गँग बालवाडीपासूनची आहे सगळी. हाय करा. हे आता अंधारात दिसणार आहे, सगळे काय आहेत, सगळे काय दिसतायत, सगळे काय दिसतायत. उजेडात या ना जरा, इथे या बरं सगळे. हा या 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 उजेडात या. सगळी बालवाडीपासूनची आहेत, बारावी पर्यंत एकत्र होतो आम्ही. तर काय चाललंय मग सगळ्यांचं सांगा बरं. काय दिसतंय? कोण गोरं दिसतंय? आम्ही पण काळीच आहे. काय घ्यायचं का? पन्नास आहे सगळं, पन्नास ला आहे. चला काय घ्यायचंय का? चला घेऊ. आम्ही घेतले हे बघा, आम्ही शॉपिंग केलेली, कानातले वगैरे घेतलेले आहेत. काय घ्यायचं असेल तर चला. कोणाला काय घ्यायचंय का? कोणाला काय? अरे आम्हाला घेऊन द्या मग, आम्हाला घेऊन द्या. तुम्हाला नको असेल तर आम्हाला घेऊन द्या.
ते कानातले घ्यायचे त्याच्या गर्लफ्रेंडला. चालतं घरी. घ्यायचे का? कोणाच्या गर्लफ्रेंडला कानातले घ्यायचे? अरे असले तरी सांगणार नाही ते, असे मित्र आहेत. कोणाच्या गर्लफ्रेंडला घ्यायचे सांगा लवकर. अवधूतच्या. चला लवकर, घ्यायचे असेल तर घेऊ ना. काय असली तरी सांगणार नाही तशी आहेत ही. चारू चारू. अरे तुम्ही चाराय पाहिजे आम्हाला, आम्ही काय चारणार? चारू चारू, नक्की चारू. हा, चला आता आम्ही पण चाललोय आता. ढोकऱ्यामध्ये आलो, पण एवढी म्हणजे फ्रेंड्स वगैरे भेटतील असं वाटलं नव्हतं. खूप छान वाटलं इथे येऊन. शॉपिंग पण केली, हे एक शॉपिंग वगैरे पण केली आहे. आता चाललोय घरी. तर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, bye.